श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु वर्षातील सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी व्यक्तीने व्रत केला तर त्या व्यक्तीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि या व्रताचा पूर्ण लाभ देखील त्या व्यक्तीला प्राप्त होतो. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण मानलं जातं, कारण बरेच जण पाण्याचा थेंबही न घेता हे व्रत जे आहे तर ते करत असतात आणि म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. बघा, पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असंही म्हटलं जातं. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो, म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीच्या पानाशिवाय होतच नाही. जेव्हा आपण त्यांना तुळशीचे पानं अर्पण करतो तेव्हाच त्यांची पूजा ही पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि तुळस ही विष्णुप्रिय आहेत, तुळशीला म्हणूनच या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. तुळस ही आपल्या हरीसाठी या दिवशी निर्जला व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली तर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते.
जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, म्हणजेच पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल, यामुळे आपल्या घरात गरिबी, दरिद्री, कर्ज हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलं असेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच माता लक्ष्मीची कृपा ही सदैव तुमच्यावरती राहील. कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तुम्हाला उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यानंतर ना तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. भगवान विष्णूंना तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळी फुले, पिवळ्या नैवेद्य अर्पण करायचं आहेत आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. यानंतर ना तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा घरासमोर असणाऱ्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीची जी बाजूची जी जागा असते ती तुम्हाला झाडूने स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्या घरातल्या तुळशीसमोर किंवा तुळशीच्या आजूबाजूला कधीही कचरा, घाण जी आहे तर ती कधीही असू नये. म्हणून तुळशीची संपूर्ण साईडची बाजू जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन अगरबत्त्या ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करून तुळशीपाशी तुम्हाला लावायच्या आहेत. तुळशीच्या कुंडीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. तुळशीला स्पर्श करायचा नाही, फक्त तुळशीचं जे वृंदावन असतं किंवा कुंडीमध्ये तुळस असेल तर त्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जे दूध आपण घेतलेलं आहे तर ते दूध तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत हे दूध अर्पण करायचं आहे. यामुळे तुळशीचं झाड हे ओलसर राहील आणि या उपायाने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही आपल्याला भासणार नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर ना संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, या वेळेला तुम्हाला तुळशीपाशी नऊ कणकेचे दिवे लावायचे आहेत. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी कणकेचाच दिवा हा वापरला जातो. थोडासा गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्याचे नऊ दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. प्रत्येक दिव्यात तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकतात.
यानंतरनं हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यांमध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि हे नऊ दिवे तुम्हाला तुळशीपाशी लावायचे आहेत. तुळशीच्या सर्व बाजूने हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करून लावायचे आहेत. निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला नऊ दिवे लावायला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की आपण या दिवशी जर तुळशीला नऊ कणकेचे दिवे लावले तर नक्कीच आपली इच्छित मनोकामना ही पूर्ण होते. हे दिवे लावल्यानंतरनं आपल्याला आपल्या मनातील इच्छा देखील व्यक्त करायची आहे. ही इच्छा व्यक्त केल्याने नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जातं. तसेच हा उपाय केल्याने आपल्या परिवाराला सुद्धा त्याचा खूप जास्त फायदा होत असतो. आपल्या परिवारामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. कुटुंबातील एकोपा जो आहे तर तो सुद्धा टिकून राहतो. आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरात लक्ष्मी जी आहे तर ती वास करत असते. म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की करा. आता कणकेचे दिवे तुम्ही लावणार आहे तर दुसऱ्या दिवशी ते दिवे तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ज्या आहेत तर ते दिवे येऊन खाऊन जातील. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. उद्या हा उपाय करायला खूप खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.